विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या सभोवती मुंगी, फुलपाखरू, झुरळ, माशी, काजवे यांसारखे वेगवेगळे कीटक पाहतो. कीटकांना सहा पाय असतात. कीटकांची हालचाल प्रामुख्याने पंखांमुळे व पायांमुळे होते. अंडे, अळी, कोश व पूर्ण वाढ झालेला कीटक अशा त्याच्या चार अवस्था असतात. या कीटकांना इंग्रजीमध्ये इन्सेक्ट्स असे म्हटले जाते. याच विविध प्रकारच्या कीटकांची नावे आज आपण इंग्रजीमधून पाहणार आहोत. त्यासोबतच कीटकांची थोडीशी अधिक माहितीसुद्धा याच व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. ए एन टी अँट म्हणजे मुंगी. B L A C K B double E black bee म्हणजे भुंगा. बी यू जी बग म्हणजे ढेकूण. B U double T E R F L Y butterfly म्हणजे फुलपाखरू. C O C K R O A C H cockroach म्हणजे झुरळ. C R I C K E T cricket म्हणजे टोळासारखा एक कीटक. F I R E F L Y firefly म्हणजे काजवा. F L E A flea म्हणजे पिसू. एफ एल वाय फ्लाय म्हणजे माशी. G R A double S H O double P E R grasshopper म्हणजे नाकतोडा. H O R N E T hornet म्हणजे गांधील माशी. L O U S E louse म्हणजे ऊ. M O S Q U I T O mosquito म्हणजे मच्छर किंवा डास. S P I D E R spider म्हणजे कोळी. H O N E Y B double E honey bee म्हणजे मधमाशी. B double E T L E beetle म्हणजे काळा भुंगा.
आता कीटकांबद्दल थोडीशी अधिक माहिती घेऊया. कीटकांशिवाय फुलांचे परागीभवन घडून येत नाही. कीटकांच्या सहाय्याने झालेल्या परागीभवनामुळे पिकांचे उत्पन्न अधिक येते. फुलपाखरू हा कीटक परागीभवनामध्ये सर्वात मोठा दुवा असलेला कीटक मानला जातो. याशिवाय मुंगी, मधमाशी यांसारखे कीटक अन्नाचा साठा करून ठेवणारे कीटक म्हणून ओळखले जातात. माशी, डास, मुंगी, मधमाशी हे कीटक उपद्रवी कीटक म्हणून ओळखले जातात. या तर पतंग, रातकिडे, काजवे या कीटकांना निशाचर कीटक म्हणतात, कारण हे रात्री दिसतात व दिवसा पाहायला मिळत नाहीत. रात्री दिव्याच्या किंवा बल्बच्या अवतीभोवती फिरणारा कीटक म्हणजेच पतंग. रात्रीच्या अंधारात चमचमणारा काजवा तुम्ही पाहिलाच असेल. अंधारात चमचमणे हेच काजव्याचे वैशिष्ट्य होय. डास, मुंगी, माशी, ढेकूण, पिसू यासारखे काही कीटक मानवाच्या दृष्टीने उपद्रवी मानले जातात. त्यांचा उपद्रव कमी करण्यासाठी कीटकनाशके फवारावी लागतात. काही कीटक पिकांची पाने, फुले आणि फळांमधील रस शोषून त्यांचे नुकसान करतात. काही कीटक मानव आणि पाळीव पशूंचे रक्त शोषतात. रक्त शोषणारे आणि मानवास चावणारे कीटक अनेक रोगांचे वाहक आहेत. या कीटकांमुळे साथीचे आजार देखील पसरतात. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण कीटकांसंबंधी जी थोडक्यात माहिती पाहिली ती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा व अजून तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.